आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील शिवशाहीचा साक्षीदार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी शिवसृष्टीच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. राज्य सरकारनं नुकतीच पहिल्या टप्प्यात पंच्याहत्तर कोटी रुपये खर्चास प्रशासकीय मान्यता प्रदान केली आहे. त्यामुळे साहजिकच बागलाणवासियांसाठी हा सुवर्णक्षण असून लवकरच प्रत्यक्ष कामाचं भूमिपूजन करण्यात येईल, अशी महत्त्वपूर्ण माहिती आमदार दिलीप बोरसे यांनी दिली आहे. आमदार दिलीप बोरसे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमानं पुनीत झालेल्या तालुक्यातील साल्हेर किल्ला परिसरात शिवसृष्टी उभारण्यासाठीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर केला होता. एकूण एकशे पन्नास कोटी रुपये खर्चाच्या या शिवसृष्टीमुळे बागलाण तालुक्याचे नाव जागतिक पर्यटन क्षेत्रामध्ये नोंद होऊ शकते. दुसरीकडे या प्रकल्पामुळे स्थानिकांच्या विकासाला मोठा हातभार लागू शकतो. त्यामुळे या महत्त्वाकांक्षी प्रकल्पास लवकरात लवकर मान्यता मिळावी यासाठी आमदार बोरसे यांचे शासन स्तरावर सातत्यानं प्रयत्न सुरू होते. अखेर या सर्व पाठपुराव्याची दखल घेत राज्य शासनानं नुकतीच या प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता प्रदान केली आहे. प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत डेस्टिनेशन टुरिझम या संकल्पनेतून राज्यात नव्यानं दहा पर्यटन स्थळे विकसित केले जाणार असून त्यात साल्हेर येथील योजनेचा समावेश आहे, असे आमदार बोरसे यांनी सांगितलंय. पहिल्या टप्प्यात शिवसृष्टी आदिवासींची संस्कृती व परंपरा जतन करण्यासाठी आदिवासी संग्रहालय, केळझर व हरणबारी मध्यम प्रकल्पांमध्ये बोटिंग क्लब तसेच बोटिंग ट्रेनिंग सेंटर आदी कामांचा समावेश आहे. साल्हेर येथे पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या निवासस्थानी साल्हेर मुल्हेर परिसरातील गावातील ज्या स्थानिक नागरिकांकडे जागा आहेत त्यांना शासनाकडून बांबू हाऊस तयार करण्यात देणार येणार आहे, जेणेकरून पर्यटकांना भाडेतत्वावर देतानाच पर्यटकांच्या जेवणाची व्यवस्था करूनही स्थानिक नागरिकांना यातून रोजगार उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पाच्या कामासाठी दिल्ली येथील वास्तुविशारदांची नियुक्ती करण्यात आली असून येत्या पंधरा दिवसात त्यांचा प्रकल्प आराखडा तयार करण्यात येणार आहे. त्यानंतर प्रत्यक्ष कामाचं भूमिपूजन होणार असून तत्पूर्वी स्थानिकांच्या बैठकीचं आयोजन करून या प्रकल्पाबाबतच्या त्यांच्या भावना व सूचना ऐकून घेण्यात येणार आहेत, असंही आमदार बोरसे यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतासाठी भास्कर बच्छाव, साल्हेर.